प्रत्येक कामात यश आणि प्रगतीसाठी, त्याचबरोबर घरात सुखसमृद्धीसाठी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तुपाचा दिवा लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जेची वृद्धी होऊन इच्छित कामं मार्गी लागतात. मात्र margshirsh pornima कधी आहे, कोणत्या समस्येसाठी कोणत्या दिशेत आणि कशा प्रकारे दिवा लावावा, मार्गशीर्ष अमावस्येला आणि पौर्णिमेला हे उपाय केले जाऊ शकतात का, याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शास्त्रामध्ये पूजेत कणकेच्या दिव्यांनी विधिवत पूजा करावी असं सांगितलं जातं, कारण कणकेचा दिवा इतर दिव्यांच्या तुलनेनं अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. असं म्हणतात की कणकेच्या दिव्यानं देव प्रसन्न होतात आणि त्याचे आशीर्वाद मिळतात. हनुमंताला प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर पूजा करताना कणकेच्या दिव्यालाही खूप महत्त्व आहे. शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येला किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी घराच्या मंदिरात पिठाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. यासोबतच शनीची साडेसाती आणि दशेचा अशुभ प्रभावही कमी होऊ शकतो असं सांगितलं जातं. यासोबतच इच्छापूर्तीसाठी एक सर्वोत्तम उपाय जो margshirsh pornima किंवा अमावस्येला करण्यास सांगितलं जातं. या उपायानं पैसा येतो, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती कायम टिकून राहते. शिवाय कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही असं म्हणतात. यासाठी काय करावं बघूया. यासाठी एक मूठभर तांदूळ, एक रुपयाचं नाणं, एक स्वच्छ पाट असं साहित्य घ्यावं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर या दिवशी पूर्वेच्या भिंतीला एका पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरावं. त्यावरती कोणतीही प्लेट ठेवून त्यात एक रुपयाचं नाणं ठेवावं. तो रुपया झाकला जाईल इतके तांदूळ त्यावरती ठेवावे. त्यावर मातीचा किंवा पिठाचा दिवा ठेवावा. मातीचा किंवा पिठाचा दिवा नसेल तर पितळेचा दिवा यावर लावला जाऊ शकतो. यामध्ये तूप किंवा मोहरीचं तेल टाकून तांदळाच्या ढिगावरती हा दिवा प्रज्वलित करावा. या उपायाने घरात मोठ्या प्रमाणावर सकारात्मक ऊर्जा येते. शिवाय घरात वातावरण प्रसन्न राहतं. हा उपाय झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी हा दिवा बाजूला करून तेथील नाणं आणि थोडे तांदूळ घेऊन लाल रंगाच्या कपड्यात बांधून ही पोटली धनाच्या ठिकाणी ठेवावी. आपल्याकडे कॅश बॉक्स असेल किंवा पैशाच्या डब्यात ही पोटली सांभाळून ठेवावी. उरलेले तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालावे. दिवा पाण्यात विसर्जित करावा. यामुळे घरात पैसे, धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होण्यास मदत मिळू शकते. शिवाय माता लक्ष्मी प्रसन्न होऊन ती घरात कायम स्थिर होते असं सांगितलं जातं. आता मार्गशीर्ष पौर्णिमेला किंवा अमावस्येच्या दिवशी हा उपाय का करावा, तर margshirsh pornima आणि मार्गशीर्ष अमावस्या या दोन्ही दिवसांचे देवी लक्ष्मीशी विशेष संबंध आहे. या दिवशी योग्य विधीनं पूजा, ध्यान आणि दान केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊन आर्थिक संकट दूर होतात आणि घरात धनसंपत्ती आणि समृद्धीचा वास कायम राहतो असं सांगितलं जातं. मात्र हा दिवा प्रज्वलित करताना देवी लक्ष्मीचं नामस्मरण करावं.
यावेळी श्रीसुक्ताचं पठण किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण आवर्जून करावं. या उपायामुळे देवी लक्ष्मीची कृपा मिळते आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात असं सांगितलं जातं. शिवाय मार्गशीर्ष महिन्याला वैदिक परंपरेत अत्यंत पवित्र मानलं जातं आणि या महिन्यात विशेषतः देवी लक्ष्मीची पूजा करण्यालाही खूप महत्त्व आहे. margshirsh pornima आणि अमावस्या हे दिवस आर्थिक समृद्धी, संपत्तीचं आकर्षण आणि सुखशांतीसाठी लक्ष्मी पूजेसाठी शुभ मानले जातात. म्हणून आवर्जून मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला किंवा मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. याही व्यतिरिक्त मार्गशीर्ष अमावस्येला कोणताही एक दिवा आपल्या समस्येनुसार प्रज्वलित करावा. याही व्यतिरिक्त आर्थिक अडचणीतून सुटका मिळण्यासाठी आणि कर्जामुळे त्रस्त असल्यास अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी पिठाचा दिवा चमेलीच्या तेलानं प्रज्वलित केल्यास कर्ज आणि पैशाशी संबंधित समस्यातून सुटका मिळण्यास मदत मिळू शकते असेही सांगितलं जातं. आता मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी कोणत्या समस्येसाठी कोणत्या दिशेला कशा प्रकारे दिवा लावावा हेही बघूया. मार्गशीर्ष अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या दिवशी कोणताही एक दिवा आपल्या समस्येनुसार लावावा. देवघरात दिवा लावताना दिव्याची वात स्थिर असावी. आपल्या देवघरामध्ये दिव्याची वात हे पूर्व दिशेकडे असेल तर सर्व आजार दूर होतात आणि आपलं आयुष्यही वाढतं. मात्र दिवा दक्षिण दिशेकडे ठेवल्यानं धनाची वृद्धी होते हे लक्षात ठेवावं. कर्जमुक्तीसाठी घरात दररोज तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, देवाला प्रार्थना करावी. त्याचबरोबर दररोज पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. असं म्हणतात की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येला हा दिवा लावल्यानं अनंतपटींनी लाभ मिळतो. याचबरोबर स्वयंपाकघरात पाणी ठेवलेल्या जागी तुपाचा दिवा आवर्जून लावावा. याने आरोग्य, लाभ आणि धनसमृद्धी होते. शिवाय वाईट शक्तींचा प्रभाव नाहीसा होतो आणि पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वादही देतात. मात्र चुकूनही चुकीच्या दिशेला दिव्याची ज्योत लावू नये, यामुळे कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तुपाचा दिवा लावल्यानं आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर सुखसमृद्धीतही वाढ होते आणि तेलाचा दिवा लावला तर आपले सर्व कष्ट, बाधा, अडचणींचं निवारण होतं. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. परंतु दिवा लावताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. एकाच दिव्यात कधीही तूप आणि तेल एकत्र करू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तूप टाकू नये आणि तुपाचा दिवा लावत असाल तर त्यात तेल टाकू नये. तुपाचा आणि तेलाचा दिवा वेगळा वेगळा असावा. जो व्यक्ती नियमितपणे देवाजवळ दिवा लावतो त्यांना नक्कीच समृद्धी मिळते आणि त्याच्या संकटांचं निवारण होतं. बऱ्याचदा खूप कष्ट करून त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नोकरी मिळत नाही, कर्जबाजारीपणा होतो. अशा वेळी या सर्व परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना दररोज करावी. त्यांच्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्री हरिविष्णूंच्या सहस्त्रनामाचा आणि महालक्ष्मीच्या कनकधारा स्तोत्राचं पठण आवर्जून करावं.
तर margshirsh pornima आणि मार्गशीर्ष अमावस्या या दोन्ही दिवसांचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणं आणि त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करणं सहज प्राप्त होऊ शकतं. म्हणूनच या दिवशी केलेल्या उपायांनी आपल्याला नक्कीच फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी एक दिवा नक्की लावा आणि या उपायामुळे आलेले अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.